काय काय शशिकांत शिंदे यांच्या अतिशय उत्साहानं सामान्य जनता अवरात करायला लागलेली आहे सकाळपासून मी त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी आहे प्रचंड प्रतिसाद त्यांना आहे आज केळगरला ही सभा सगळ्या डोंगरी भागातल्या सगळ्या लोकांना या ठिकाणी निमंत्रित करून झाली मोठी सभा झाली तिथल्या लोकसंख्येपेक्षा कितीतरी मोठी संख्या सभा झाली मला आठशे शशिकांत शिंदे शंभर टक्के मोठ्या मताच्या फरकाने दोन लाखापेक्षा जास्त फरकाने निवडून उदयनराजेंसारखं एक आव्हान आहे समोर काय आव्हानाकडे कसं बघतात उदयनराजेंना तिकीटच एवढ्या साहेब भारतीय जनता पक्षाने दिलं की त्यातच त्यांना त्यांना द्यावं का नाही याच्याविषयी चिंता होती त्यांना द्यावं का न द्यावं याच्याविषयी निर्णय नव्हता द्विधा मनस्थितीत भारतीय जनता पक्ष होते त्यामुळे उदयनराजेंचा त्यातच पराभव झाला आहे असं मला वाटतं एक नवीन हीच निर्माण झाला आणि तुटारी वाजवणारा मान दोन चिन्ह काही गप्पत होणार नाही तुतारी वाजवणारा माणूस आणि तुतारीचं चिन्ह हे वेगळ्या प्रकारचा त्याला चिन्हाचा आकार आहे तुतारीचा वेगळा आहे आणि जी आहे ती ट्रम्फिट आहे तिला तुतारी म्हटले इच्छुक आहे पण ॲक्च्युली सिम्बॉल हा फक्त सिम्बॉलच येतो ई व्ही एम मशीनवर त्यामुळे ते अडचण येणार करण्याचा प्रयत्न चालू आहे येणं केन प्रकारे त्यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न चालू आहे आणि एकदा निवडणूक सुरू झाली की तुम्ही उमेदवारांच्या केसेस जर तर हे चुकीचं आहे आणि त्याचा खरं म्हणजे जास्त रिॲक्शन या लोकसभा मतदारसंघात येईल आणि आणखीन चिडून लोक शशिकांत शिंदेंना कोरेगावचे आमदार साहेबांची लायकी काढली असा शब्द त्यांनी वापरला की त्यांची लायकी नाही यशवंत काही ना लोक भ्रमिष्ट झालेले असतात त्यांना काही दिसत नाही आणि त्यांना काय बोलायचं आणि त्यामुळं यशवंतराव साहेबांचे विचार महाराष्ट्रात वाढवले पटवले यशवंतराव चव्हाण साहेबांचं कार्य पुढे नेलं आणि आज महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या नंतर साहेबांचाच विचार यशवंतरावांच्या विचाराचा साहेबांच्या रूपानं लोक पवार पवारसाहेबांच्याकडे पाहतात त्यामुळं साहेबांच्या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावर बोलण्याचा अधिकार हा शरद साहेबांचाच आहे आणि ह्या ही शिंदेंचा नाही आहे म्हणजे काय हे शिंदेंचं नाही आहे